दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करा, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सभा उधळणार, दिव्यांग बांधवांचा इशारा. खासदार अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी काढला भीक मागो मोर्चा. दरवर्षी दिव्यांगावर 3% राखीव निधी खर्च करणे लोकप्रतिनिधींना अनिवार्य असते. मात्र एक रुपयाही खर्च न केल्याने दिव्यांग बांधव आक्रमक झाले आहे. रविवारी दिव्यांग बांधवांनी भीक मागो आंदोलन करत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी मोर्चा काढला, पण रस्त्यातच पोलिसांनी त्यांना अडवले. दरम्यान शिष्टमंडळाने चव्हाण यांची भेट घेऊन मागणीचे निवेदन दिले. दिव्यांगांचा राखीव निधी खर्च न केल्यास आगामी काळातील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लोकप्रतिनिधींची सभा उधळून लावू, असा इशारा आंदोलकांनी दिलाय. दरम्यान भाजपा आमदार राजेश पवार यांच्या निवासस्थानी देखील मोर्चा काढण्यात आला. राजेश पवार यांच्या निवासस्थानी कोणीही नसल्याने त्यांच्या भिंतीला दिव्यांग बांधवांनी निवेदन लावले व जोरदार घोषणाबाजी देखील केली.
आज खरं म्हणजे सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातील आमदार खासदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं, भीक मागो आंदोलन. याचं कारण म्हणजे MP लॅड्समधला दिव्यांगांचा राखीव जो निधी आहे दरवर्षीचा 30 लक्ष रुपये हे खासदार महोदयांनी दरवर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. तसेच नियोजन विभागाचा शासन निर्णय आहे 2016 आणि 2023 यानुसार आमदार महोदयांनी त्यांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा राखीव 30 लक्ष रुपये हा त्या त्या वर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी हा निधी खर्च नाही केला, त्यामुळे आज नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातल्या सर्व सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज खासदार आणि आमदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. त्याचे तत्पूर्वी आम्ही सुरुवात हे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढला. याचं कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री असताना तसेच विद्यमान आमदार त्यावेळेस त्यांनी असताना, कारण हा निधी जो आहे हा निधी आजपर्यंत अखर्चित आहे. दुर्दैव एवढं कळलं की माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना जिल्हा नियोजन विभागाचं पत्र अद्याप प्राप्त झालं नाही असं आम्हाला कळलं. खेदाची बाब वाटली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने ते पत्र होतं. जानेवारी 2025मध्ये सुद्धा एक पत्र दिलं. म्हणजे वारंवार पत्रव्यवहार करूनही दिव्यांगाचा राखीव निधी हा खर्च नाही झाला. आज माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत आता शिष्टमंडळासोबत बैठक झाली. अशोकराव चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी प्रथम भोकर विधानसभा मतदारसंघावर प्राधान्य देईल. भोकर विधानसभा मतदारसंघातल्या दिव्यांगांना जो काही निधी खर्च करायचा आहे, आमदार निधी असेल, खासदार निधी, हा आम्ही खर्च करेल म्हणून त्यांनी आश्वासन दिलं.
पुढची काय भूमिका?
त्यांनी जसं आश्वासन दिलं मार्चपूर्वी हे खर्च व्हायला पाहिजे, तसं तर आम्ही आज 15 जून 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत आम्ही प्रत्येक आमदार खासदारांच्या घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलनासह विविध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. तसेच हा निधी जर खर्चच नाही झाला तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये हे काही विद्यमान पक्षाचे असतील किंवा विरोधी पक्षातले असतील, आम्ही कुठल्याही माजी मंत्री असेल किंवा विद्यमान मंत्री असेल, मुख्यमंत्र्यांसह प्रधानमंत्री असेल, केंद्राचे कुठले असेल, आम्ही त्यांना इथे कुठले सभा वगैरे होऊ देणार नाही. आम्ही त्यांच्या सभा सगळं उधळून लावू. आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना इथं कुठली सभा होऊ देणार नाही.
बोलायचं. आज दिव्यांग बांधवांच्यासाठी खासदार निधी, आमदार निधी मिळाला पाहिजे यासाठी आम्ही आमदार आणि खासदार नांदेड जिल्ह्यामध्ये एकाही दिव्यांगाचे खासदार निधी देत नसल्यामुळे किंवा त्यांना त्यांचे प्रश्न संसदेत किंवा अधिवेशनामध्ये मांडत नसल्यामुळे आम्ही आज भीक मागो आंदोलन करून आज खासदार साहेबाच्या घरी आलो. खासदार साहेबासोबत चर्चा झाली. खासदार साहेब म्हणतात की नियोजन विभागाचं पत्र अद्याप मला पोहोचलेलं नाही. नियोजन भवन म्हणून पत्र काढलेले आहे. आम्ही नियोजन भवनामध्ये अनेक वेळा या खासदार निधी, आमदार निधी मिळावा म्हणून वारंवार निवेदनं दिले, पण निवेदन देऊनसुद्धा आजपर्यंत खासदार साहेबा दिलेले पत्र आमदार असताना सुद्धा मिळालं नाही. ही शोकांतिका आहे. आणि खासदार साहेबांनी मला जर मिळाले नसेल तर यापुढं 6 वर्ष मी खासदार आहे, 6 वर्षाचा निधी मी महाराष्ट्राचा खासदार असल्यामुळे पहिलं प्राधान्य मी भोकरमध्ये राज्याचा खासदार असल्यामुळे पहिलं प्राधान्य मी माझ्या भोकर मतदारसंघामध्ये देईन आणि भोकर मतदारसंघातले दिव्यांग संपल्यानंतर मी जिल्ह्याचा विचार करेल, राज्याचा विचार करील, पण दिव्यांगाचा निधी देण्याचं आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.